स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आज नवरात्रातला सहावा दिवस आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. सकल मानवतेला जगण्यासाठी धनधान्याची कमतरता भासू नये यासाठी श्री अंबा माता शेतकरी रूपात बैलजोडी हाक हाकण्याचे कर्तव्य पार पाडत आहे. मात्र यंदा पावसाने बळीराजाच्या डोक्या डोळ्यातून अश्रू आणले आहेत. तरीही बळीराजा न मा मानवता वृद्धिगत होऊन हसतमुखाने जीवनसृष्टीला अन्नधान्य कमी पडणार नाही यासाठी सदैव तत्पर आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.